मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वैदेही रागातच मोनिकाला म्हणते की खरं प्रेम जिंकतं, मल्हारचा माझ्यावरचा विश्वास जिंकतो, तुझा खोटेपणा जिंकतो, हे आता आपण पाहूच. त्यावेळी आता तू मला हरवणार असं आता मोनिका रागातच तिला म्हणते आणि पुढे आता सांगत असते, तू मला कधीही हरवू शकत नाही, कारण मी त्या घरात आता कोणत्या प्लॅनिंगने घुसले आहे ना तुला माहीत नाही. त्यावेळी वैदेही म्हणते, तू काहीही प्लॅनिंग कर, माझा मल्हार माझ्यापर्यंत येणारच. पुढे आता मोनिका म्हणते, त्याच्या मनातलं तुझ्याबद्दलचं प्रेम हळूहळू मी कशी कमी करते ना आता तू बघच. ती गुड बाय असं म्हणून जेव्हा तिथून जायला निघते तेव्हा वैदेही रागातच म्हणते, तू हरणार आहे मोनिका, कारण माझा मल्हार एवढ्या सहजासहजी तुला जिंकूच देणार नाही. तेवढ्यातच मोनिकाची माणसं आता तेथे येतात तेव्हा त्या माणसांना सांगते, ही खूप बडबड करते, तिचं तोंड थोडं बंद करा. त्यावेळी ती माणसं ठीक आहे असं म्हणतात. वैदेहीने आता सगळं बोलणं ऐकलेलं असतं. त्यानंतर मोनिका आता तेथून जाते. तर आता मोनिकाची जी माणसं असतात ती तेथे येतात आणि वैदेहीचं तोंड कापडाने बांधून घेतात. वैदेही आता सोडवण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे आता स्वरा ही खूप टेन्शनमध्ये असते तेव्हा तू ही तेथे येते आणि म्हणते की तू टेन्शन घेऊ नकोस अजिबात, आपली वैदेही आंटी लवकरात लवकर घरी येणार आहे. म्हणून ती आता कॅच कॅच खेळायचं का ती स्वराला विचारते तेव्हा स्वरा म्हणते हो. त्यावेळी आता त्या दोघीही बॉल कॅच कॅच खेळू लागतात. तेवढ्यातच मोनिका आता काठी टेकवीत तेथे येते. मुद्दामच आता ती इकडे तिकडे काठी टेकवत असते जेणेकरून सर्वांना समजावं की मी आंधळीच झाली आहे. इला आता तिच्या हाताला पकडून तिथे घेऊन आलेली असते. इलाच्या हातात एक फाईल देखील असते. मग आता स्वरा आणि पिहू त्यांच्या खेळण्यामध्ये आपल्या दंग असतात. काही वेळानंतर मोनिका जेव्हा पुढे येते तेव्हा मात्र स्वराच्या हातातून तो बॉल सुटतो. मोनिकाला लागेल या भीतीने ती पटकन तो बॉल कॅच करते. तेव्हा स्वराला आता खूप मोठा धक्का बसतो, कारण तिला सत्य समजलेलं असतं की मोनिका काकूला दिसत आहे पण ती खोट्यासारखी वागतीये. तर आता मोनिका कोणालाही काही कळायच्या आतच लगेच तो बॉल खाली टाकून देते. तेव्हा काय मम्माला बॉल लागला असं ना असं इला म्हणते. त्यावेळी पिहू म्हणते, सॉरी, मीच स्वराला म्हटलं की आपण कॅच कॅच खेळूयात म्हणून, पण तुम्ही खूप मोठ्या डॉक्टरकडे गेला होतात ना, मग काय झालं? तेव्हा आधीच्या डॉक्टरांनी जे सांगितलं तेच मोठ्या डॉक्टरने सांगितल्याचं आता इला म्हणते. त्यानंतर मोनिका आता काठी टेकवतच तिथून जाते, पिहू देखील जाते. आता स्वरा म्हणते, म्हणजे मनुका काकूला दिसतंय तरीही त्या असं खोटं बोलतायत, पण बरं झालं मला त्यांचं सत्य हे समजलं. आता माझ्या आईपर्यंत पोहोचण्याचा मार्ग मला नक्कीच सापडेल आणि मी तो शोधून काढणारच असं म्हणून स्वरा आता खूपच खुश होते. दुसरीकडे शुभंकर हा गाडीत बसलेला असतो. अभिषेक म्हणतो, काही कळालं का रे वैदेहीबद्दल? मग आता शुभंकर म्हणतो, नाही रे, अरे ज्या ठिकाणी मोनिका आणि वैदेहीचा अपघात झाला त्या ठिकाणी मोनिका सापडली खरी, परंतु वैदेहीचे कानातले आणि अजून काही गोष्टी असं काही सापडलं नाही रे तिथे.
पण आता पोलिसांचं असं म्हणणं आहे की वैदेही तेथे दलदलीत पडली असेल, असं झालं असेल ना तर खरंच खूप वाईट झालं रे ते. मग आता अभिषेक हसतो आणि म्हणतो, काय रे एकेकाचं नशीब असतं, कळतच नाही. आता कुठे मल्हार आणि वैदेही एकत्र येणार होते तर त्यात हे. मग आता शुभंकर अजूनही विचार करत असतो तेव्हा तो विचारतो, काय झालं? मग आता अभिषेकला शुभंकर सांगू लागतो, अरे मी मोनिकाचा विचार करतोय, कारण जेव्हा त्या डॉक्टरांनी सांगितलं ना मोनिकाच्या डोळ्यांबद्दल तेव्हा जरा काळजीच वाटली. त्यानंतर विक्रम राजाध्यक्ष तुला भेटले का असं अभिषेक विचारतो. तेव्हा मोनिकाचं ॲक्सिडेंट होणं, तिला हॉस्पिटलपर्यंत घेऊन येणं, तिची दृष्टी जाणं हा सुद्धा विक्रम राजाध्यक्षांसाठी खूप मोठा धक्काच आहे असं आता शुभंकर म्हणतो. त्यानंतर तो एकदम इमोशनल होतो आणि म्हणतो, वैदेहीचं काय झालं असेल रे अभिषेक, ती खरंच जिवंत असेल की नसेल काही कळायला मार्ग नाही. इकडे स्वराही आता तो बॉल हातात घेते आणि विचार करत असते की काहीही झालं तरी मोनिका मॅडमचं खोटं सत्य हे जगासमोर आता आणायचं, घरातील सर्वांसमोर आणायचंच. मग आता मल्हार आणि विजय तेवढ्यात तेथे येतात. ते दोघांनाही पाहतात. आता स्वरा लगेच तेथे जाते आणि वैदेही आईबद्दल काही समजलं का असं विचारत असते. तेव्हा आता मल्हार आणि विजय दोघेही इमोशनल होतात. मग आता ते दोघे म्हणतात, नाही रे बाळा, अजून काही समजलं नाही. निरंजन मामा देखील आता रडू लागतात. त्यावेळी आता क्षमा आईने मला सांगितलंय की गुरुजींनी त्यांना सांगितलं होतं की लवकरात लवकर तुमची वैदेही आई घरी येणार आहे आणि ती अगदी सुखरूप असणार आहे असं आता स्वरा सर्वांना सांगते आणि मामाला म्हणते, मामा अजिबात रडू नका, सगळं काही ठीक होईल. त्यावेळी आता मामा म्हणतात, कसं ठीक होणार आहे बाळा, तूच सांग आता, असं म्हणून ते रडतच आतमध्ये जातात. तेव्हा स्वरा म्हणते की मामा प्लीज, मी आहे तुझ्याबरोबर, आपली वैदेही आईला आपण दोघेही शोधू, असं म्हणून ती देखील त्यांच्या मागे जाते. मग आता विजय हा क्षमाला विचारतो, काय गं कोणते ज्योतिषी होते सांग ना मला, त्या मुलीला खोट्या आशा का दाखवतेस तू? तेव्हा क्षमा आणि आई या दोघीही आता खूपच रडू लागतात. इकडे मामा हे रूममध्ये खूप रडत असतात. तेव्हा स्वरा म्हणते, मामा तू काळजी करू नको, तू असा टेन्शन घेऊ नकोस, आपण दोघे आहोत ना, शोधू आपण दोघे वैदेही आईला. मग आता मामा वैदेहीचा हातात फोटो घेऊन खूप रडत असतो आणि म्हणतो, माझी वैदेही कुठे गेली काय माहिती. त्यानंतर स्वरा आता म्हणते, मामा मला मनुका काकूची खूप भीती वाटते आता. त्यावेळी आता त्या बिचारीला स्वतःलाच नाही दिसू राहिलं तर तुला तिची का भीती वाटते असं मामा विचारतात. तेव्हा स्वरा म्हणते, मामा तिला सगळं काही दिसतंय. तेव्हा हे ऐकताच मामालाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ते विचारतात, असं कसं दिसू शकतं तिला, अगं डॉक्टरांनी काय सांगितलंय तुला माहीत आहे ना? त्यावेळी स्वरा आता लगेच मामाला घडलेला तो प्रकार सांगू लागते. आता स्वराचं हे बोलणं ऐकताच मामाला धक्का बसलेलाच असतो, पण मामा आता आश्चर्याने म्हणतात, बाळा हे कसं शक्य आहे, तिला कसं दिसू शकतं, ती कसं याबद्दल नाटक करू शकते? तेव्हा ती म्हणते, हो मामा मी माझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिलंय, जर तुला विश्वास बसत नसेल तर आपण खात्री करून घ्यायला हवी, आणि जर असं असेल ना तर माझी आई जिवंत असणार, मनुका काकूनेच काहीतरी तिला केलं असेल. त्यावेळी मामासुद्धा विचार करतात आणि म्हणतात, स्वरा असं होऊ शकतं हा, कारण खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्या ॲक्सिडेंटमधून फक्त मनुका काकूच तुझी सुखरूप राहिली आहे. याचा अर्थ काय होतो बाळा? अगं आपल्या वैदेहीच्या ओढणीचा साधा तुकडाही सापडला नाही. तू बोलतीये ना ते खरोखर आहे. त्यावेळी स्वरा म्हणते, मग आपण वाट कसली पाहतोय, मल्हार गुरुजींकडे जाऊ आणि त्यांना सगळं सत्य सांगू की मनुका काकू नाटक करते. तेव्हा मामांचा हात ती पकडते आणि चल ना मामा असं म्हणते. तेव्हा निरंजन मामा म्हणतात, नाही, आपण मोनिका मॅडमच्या विरोधात एक एक पुरावा जेव्हा गोळा करत नाही ना तोपर्यंत आपण असं सत्य सांगायचं नाही. तर आता दुसरीकडे मल्हार वैदेहीचा फोटो हातात घेतो आणि खूप रडत असतो. तेवढ्यातच विजय तेथे येतो आणि म्हणतो, मल्हार बाळा, अरे टेन्शन घेऊ नकोस, मला माझं मन सांगते की वैदेही आहे कुठेतरी, ती आपल्यामध्ये पुन्हा येईल. त्यावेळी मल्हार आता त्याला मिठी मारून खूपच रडू लागतो. मग आता विजय त्याला समजावत असतो की लवकरात लवकर येईल वैदेही. तेवढ्यातच आता मोनिका आपली नाटक करत काठी टेकवत तेथे येते आणि म्हणते की तुम्ही उगीच खोट्या आशा मल्हारला का दाखवताय? ती बिचारी वैदेही मला वाचवता वाचवता देवाघरी गेली आणि त्याला खोट्या आशा दाखवून तुम्ही काय साध्य करणार आहात विजय दादा? अहो असं काहीही घडणार नाही आहे, कारण वैदेही गेली आहे, मी तेथे सापडले, मग वैदेहीचा अजूनही तेथे शोध का नाही लागला मला सांगा बरं तुम्ही, असं म्हणून ती आता त्यांना सांगत असते. त्याचवेळी आता विजय म्हणतो, खरंच मला असं वाटतंय मोनिका, नक्कीच वैदेही सापडेल. तेव्हा मोनिका आता खूप पश्चाताप करत असते, पश्चाताप करण्याचं नाटक करते आणि म्हणते, मल्हार हे सगळं माझ्यामुळे झालं, पण तू मला माफ कर, कारण अरे मल्हार तुला माहीत नसेल पण मी तुझ्यासाठी ही अनलकीच आहे. तुझ्या आयुष्यात आल्यापासून काहीही चांगलं घडत नाही आहे. अरे माझ्या अगोदर वैदेहीच खरं तर या घरात आली असती, पण माझ्या डॅडाने काय काय केलं आणि तुझ्या बाबतीत काय झालं, तुझं पूर्ण आयुष्य माझ्यामुळे स्पॉईल झालं, उगीच मी तुझ्या आयुष्यात आले असं म्हणून ती आता तोंडच झोडून घेत असते. त्यावेळी मल्हार म्हणतो, असं काही नाही आहे. विजय पण म्हणतो, तू काळजी करू नको मोनिका, तुला कोणीही दोष देत नाही आहे. त्यावेळी मोनिका आता काठी खाली पडण्याचं नाटक करते आणि मल्हारची सिंपती मिळवण्याचं पाहत असते. त्यावेळी काठी पडल्यानंतर मोनिका देखील जोरातच खाली पडते. तेव्हा नको, मला कुणीही हेल्प करू नका, मी माझी घेईल, मी स्वतःचं सगळं काही करेन असं ती म्हणते, कारण मला कुणाला अजूनही दुखवायचं नाही आहे. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, मोनिका प्लीज तू असं वागू नकोस. पण आता मोनिका ऐकायला तयारच नसते. ती मोनिका आता कशीबशी उठते आणि काठी शोधण्याचा प्रयत्न करते आणि त्या दोघांनाही म्हणते की तुम्ही पुढे येऊ नका. ते दोघेही मोनिकाच्या मदतीसाठी पुढे येत नाहीत, तर ती स्वतः आता बाहेर जाते आणि पुन्हा एकदा खाली पडते. तेव्हा मल्हार म्हणतो, मोनिका. मग आता मोनिका हातानेच इशारा करून त्याला तिथे थांबवते आणि म्हणते, प्लीज नको ना, नको माझ्या मदतीसाठी येऊस तू मल्हार.
असं म्हणून ती आता च्या मनात जागा निर्माण करत असते की मी किती चांगली आहे, म्हणजे मल्हार हा वैदेहीला पूर्णपणे विसरून जाईल आणि माझ्याबरोबर पुन्हा एकदा सुखाने संसार करेन. त्यानंतर मोनिका आता कशीबशी काठी उचलते आणि स्वतः आता स्वावलंबी होण्याचं नाटक करते आणि उठायला जाते, तर मल्हार तिच्याकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये निरंजन मामा हे मुद्दामच गॅस हे ऑन ठेवतात. स्वरा विचारते, मामा मोनिका काकूचं पितळ कसं उघड पाडायचं मला कळतच नाही आहे. त्यावेळी आता निरंजन मामा गॅस ऑन ठेवून तसेच आता बाहेर येतात आणि बाहेर आल्यानंतर तेथे लपून बसतात, कारण त्यांनी अगोदरच पाहिलेलं असतं की मोनिका ही स्वतः बाहेर येते. मग आता मल्हार देखील त्या पाठोपाठ बाहेर येत असतो. मोनिका लगेच गॅस चालू आहे ते पाहून पुढे येते आणि गॅसच्या बटनला हात लावते. निरंजन मामा आणि स्वरा हे दोघेही तिच्याकडे डोकावून पाहत असतात. तर आता मल्हार पुढे आला आहे ही गोष्ट जेव्हा मोनिकाला समजते तेव्हा मोनिका आता हात पटकन मागे घेते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.